कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा KarjatNews Network. नमस्कार. आज आपण कर्जत न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून काल संध्याकाळी चापडगाव या ठिकाणी जो अपघात झाला त्या अपघाताच्या संदर्भामध्ये त्या अपघातामध्ये बचावलेले ST चे वाहक कर्मचारी हे आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांना काही सदरच्या झालेल्या या अपघाताच्या संदर्भात काही प्रश्न विचारणार आहोत. तत्पूर्वी आपण त्यांचं नाव जाणून घेऊ की साहेब, तुमचं नाव काय?
माझे नाव विनोद सुरेश आहिरे.
आपण कोणत्या आगारामध्ये काम करता?
नंदुरबार आगारात वाहक म्हणून.
आणि गाडी ही नंदुरबार मार्गे पंढरपूरला जात होती, बरोबर ना?
हो.
चापडगाव या ठिकाणी हायवेवरती हा अपघात झाला. या अपघातामध्ये साधारणतः की साहेबांच्या पण हाताला लागलेले बघा या ठिकाणी. साहेब स्वतः या ठिकाणी बचावलेत. ते ड्रायव्हर सीटच्या समोरच बसलेले होते. आपण त्यांना विचारू की एक्झॅक्ट म्हणजे नेमकं काय अपघाताच्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी गाडीमध्येच बसलेलो होता, काय तुमचा अनुभव आहे त्या वेळेचा?
अनुभव असा आहे की ते ड्रायव्हरला काही झपकी लागली का काय, डुलकी आली, ते काही समजलं नाही. काही क्षणातच असं काही घडलं तर गाडी डायरेक्ट रोडाच्या पलीकडे एक पलटी मारून फेकली गेली गाडी. आणि आम्हाला काही कळायच्या आतच गाडी रोडाच्या साईडला फेकली गेल्यामुळे सर्व आम्हाला म्हणजे आता पहाटे 4चा टाईम होता, त्याच्यामुळं आम्हाला काही कळालंच नाही तर काय झालं काय नाही बुवा असं अचानक. आणि
गाडी एका बाजूला कडेला गेली, मग त्यावेळेस तुम्हाला मदत करायला त्या ठिकाणी स्थानिक लोकांनी काय मदत केली का तिथं?
हो, आता तिथं आम्ही सर्व बसमध्ये अडकलो होतो. बसचे पूर्ण जे दरवाजा साईडने ती पलटली होती, त्याच्यामुळं कोणालाच निघता येईना. बाकीचे ड्रायव्हरच्या कॅबिनच्या खालून निघालो, बाकीचे मागचा दरवाजा तोडून बसचा ते प्रवासी तिकडनं निघाले. नंतर काही गाड्या हायवेला ट्रकवाले हे ते थांबले, मग त्यांनी थोडीफार मदत केली प्रवाशांना निघण्यासाठी.
बरं, म्हणजे स्थानिक नागरिकांनी लोकांनी या ठिकाणी तुम्हाला मदत केली, तुम्ही त्याच ठिकाणी थांबले आणि प्रवाशांना सुखरूपणे दवाखान्यात तुम्ही आत्ता सांगितलं की कर्जत या ठिकाणी आणलेलं आहे.
हो. पोलीस स्टेशनला कळवलं आणि ॲम्ब्युलन्सला फोन लावला.
हां, कर्जत पोलीस स्टेशनला कळवलं.
हो, आणि ॲम्ब्युलन्सवाल्यांना पण फोन लावला. त्या ठिकाणी 3 ते 4 ॲम्ब्युलन्स येऊन गेल्या. नाही त्या ॲम्ब्युलन्सने मग आम्ही त्यांना इकडं पाठवलं.
सध्याची काय परिस्थिती मग आज या ठिकाणी जे जे जखमी झालेले आहेत ते विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत असं तुम्ही सांगितलं, याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचे जखमी आहेत का थोडेफार लागलेले असे?
एवढं गंभीर नाही साहेब, पण थोडंफार आहेच, त्यांना हाताला आहे डॅमेज. आता मी पण तिथं काही गेलो नाही, त्याच्यामुळं मलाही निश्चित काही सांगता येणार नाही. आमचे साहेब जाऊन आलेत त्यांना भेटायला.
हो, ते योग्य तपास लावत आहेत सर्व काही.
ठीक आहे.
अपघात कसा घडला.
म्हणजे ST महामंडळाचे अधिकारी पण या ठिकाणी भेट द्यायला आलेले आहेत. ते प्रवाशांची विचारपूस करण्यासाठी गेलेले आहेत आणि साहेब या ठिकाणी आत्ता कर्जत पोलीस स्टेशनला उपस्थित आहेत. साहेबांचं मी आभार मानतो की त्यांनी तत्काळ प्रवाशांना सुखरूपणे दवाखान्यामध्ये पोच केलं, स्थानिक लोकांनी पण मदत केली. अशाच प्रकारे जाणीवपूर्वक ST महामंडळाचे अपघात कधी होत नाहीत. अपघाताने नजर चुकीने एखाद्या वेळेस अपघात होत असतात आणि त्याच्यामुळं आपण सर्वांनी या अपघातामध्ये लोकांना वाचवणं, बचत करणं आणि जास्तीत जास्त काळजीपूर्वक वाहन चालवणं हे गरजेचं असतं. साहेबांचं मी परत एकदा आभार मानतो की साहेब आपण या आमच्या न्यूज चॅनलला आपली बाईट दिली आणि प्रवाशांना मदत केली.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. आत्ताच आपल्या या ठिकाणी नंदुरबार आगारवरून आपल्या इथं प्रवाशांच्या हाल हवा विचारण्यासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी आगार साहेबांनी पाठवले. साहेबांचं आपण अगोदर नाव विचारून घेऊ.
माझं नाव आगार प्रमुख शशी राजेंद्र खटावकर, राप जामखेड आगार.
जामखेड आगाराचे आहेत, आपल्याच आगाराचे आहेत साहेब. आणि यांनी प्रवाशांच्या गाठीभेटी आत्ता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन घेतल्यात की साहेब एकंदरीत प्रवाशांची काय परिस्थिती?
प्रवासी आत्ता विघ्नहर्ता हॉस्पिटलला आम्ही भेटून आलो. तर प्रवासी काय थोडा मुक्का मार लागलेला आहे थोडासा, आणि काय त्यांना 1-2 दिवसात डिस्चार्ज भेटून जाईल. विचारपूस करून आलो, हे त्यांना 1-2 दिवसात सोडून देतील असं.
म्हणजे गंभीर प्रकारची इजा नाही आहे. सर्वजण या ठिकाणी प्रवासी बचावलेले आहेत, वाहकांसहित चालकांसहित सर्व बचावलेत. या ह्याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचा अपघात होऊनसुद्धा जीवितहानी झाली नाही हे महत्त्वाचं आहे. आणि साहेबांच्या तत्परतेचं परत एकदा न्यूज चॅनलच्या वतीने आणि कर्जत तालुक्याच्या वतीने आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी नागरिकांच्या विचारपूससाठी वेळ काढला. साहेब, याच्यानंतर पुढची काय कारवाई होऊ शकते किंवा कशा संदर्भात काय?
कारवाईचं आता आपल्याला बसचं नुकसान ते बघावं लागेल, नुकसान किती झालं आहे काय झालं आहे ते. आणि त्याच्यानंतर पोलीस कर्मचारी काय कारवाई घेतील त्याप्रमाणे त्यांचा पंचनामा राहील, त्या पंचनाम्यानुसार आमचा पंचनामा राहतो आणि त्यानुसार मग काय ते योग्य ती कारवाई करण्यात येईल.
महत्त्वाची गोष्ट अशी की लोकांचा जीव वाचवला, कारण काल आपण बघितलं की दिवसभरामध्ये कर्जत तालुक्यामध्ये 2-3 अपघात झाले, त्याच्यामध्ये माणसं दगावलेत साहेब, 3 जणं गेलेत. त्या मानाने आपण की एवढ्या मोठ्या प्रवासा वाहतूक करत असताना कोणाचा जीव गेला नाही हे महत्त्वाची बाब आमच्या कर्जत तालुक्यासाठी आहे.
गेला नाही.
आपण या ठिकाणी बाईट दिली याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीने आपले आभार.
धन्यवाद.